पाया पडतात, देवाला विनंती करतात, पण कोणी ऐकतंय तुमचं? की नुसती तुम्ही भीक मागताय देवाकडे आणि त्यांच्याकडनं काहीच उत्तर येत नाही, म्हणजे कोणी ऐकतच नाही तुमचं. मग तुम्ही हे सर्व का करता? मला ऑलरेडी 23 अवॉर्ड मिळाले त्या फिल्म्सला.
राजा बाबू फिल्म जर बघितली असेल ना, तर गोविंदाबरोबर शक्ती कपूर मागे छत्री घेऊन असतो. तसंच सेम एक सरांनी मला कॅरेक्टर दिलं होतं की तुझ्या मागे एक नेहमी छत्री घेऊन मुलगा असेल, त्याला कळायचंच नाही काय, म्हणजे छत्री ती कशासाठी दिली आहे तुला, तर तुझा जो सावकार आहे तो सावलीमध्ये पाहिजे. अख्खी फिल्म तुम्ही बघा, तो स्वतःवरच सावली घेऊन ये, मी उन्हात आहे.
आमच्या पायवाटाला सावली नसते, पण आम्ही त्याला भरोसा करतो की आम्ही जिथे ज्या वाटेवर चालतो तिथे आमची सावली पडणार.
Payvatachi Savali हा चित्रपट येत्या 23 मे पासून सर्वत्र प्रदर्शित होतोय आणि आत्ता माझ्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत अर्थातच प्रसाद, त्याचबरोबर मुनावर सर आणि अमित बिस्वास सर. आणि तुमचं तिघांचंही एकदम मनापासून स्वागत आहे. परत एकदा म्हणजे हा चित्रपट जो आहे पुढे त्याची तारीख जी गेलेली तो आत्ता खऱ्या अर्थाने रिलीज होतोय आणि काय सांगाल, ट्रेलरसुद्धा आता परत एकदा रिफ्रेशिंग वाटतोय, या सगळ्याबद्दलच तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
एकंदरीत खूप मेहनत घेतलेली आहे सगळ्यांनीच या फिल्मसाठी. सो अपेक्षा हीच आहे की सगळ्यांनी नक्की येऊन बघा. एक सुंदर मेसेज आहे फिल्ममध्ये. सो एंटरटेनिंगसुद्धा फिल्म आहे. गाणी खूप उत्तम झालेली आहेत. सो अल्ट्रा मराठी बजच्या सगळ्या प्रेक्षकांना माझी हीच विनंती आहे की नक्की ही फिल्म येऊन गर्दी करा आणि नक्कीच आवडेल तुम्हाला अशी अपेक्षा आहे.
नक्कीच. बरं, जसं की आता ह्याच्या ट्रेलरमध्ये आम्ही बघतोय तुझं जे काही कॅरेक्टर आहे सुरुवातीला आहे ना ते थोडंसं खलकी टाईपमध्ये वाटू लागते, नंतर त्याचा पूर्ण बाज बदललेला वाटतोय.
हो हो, येस.
ह्या सगळ्याबद्दल तू काय सांगशील?
बेसिकली गावचा सावकार आहे हे कॅरेक्टर, छोटा सावकार आहे आणि म्हणजे ओव्हरऑल पूर्ण गावाची सगळी सूत्र याच्या हातामध्ये असतात. आणि अचानक मुळात त्याचा नास्तिक आहे तो, त्याचा देवावर अजिबात विश्वास नाही आहे. त्याच्या आयुष्यात बऱ्याच काही अशा गोष्टी घडलेत की ज्यामुळे तो नास्तिक झाला आहे. पण अचानक एक अनोळखी माणूस गावामध्ये येतो, त्याच्याबरोबर याचे वाद होतात बरेच, हा राजकारण करतो त्याच्याबद्दल. पण एंड ऑफ the day हळूहळू त्याला कळायला लागतं की हा माणूस सामान्य नाही आहे, हा काहीतरी वेगळा आहे. आणि जेव्हा त्याला स्वतःला अनुभव येतो त्या गोष्टींचा, तेव्हा ते कॅरेक्टर बदलत जातं. सो सुरुवातीला तुम्ही म्हणाल तसं खलनायकी आहे, पण ते अनुभव येतात प्रोटॅगनिस्टमुळे आणि मग तो फायनली आस्तिक होऊन जातो. सो अशा प्रकारचं ते आहे कॅरेक्टर.
सर, खूप छान विषय तुम्ही निवडलेला आहे. काय सांगाल याबद्दलच? कारण का असे चित्रपट आत्ताच्या घडीला पाहायला मिळत नाहीत किंवा अपवादात्मक असे विषय येतात समोर, पण तुम्ही हे शिवधनुष्य पेललेलं आहे.
नाही, ॲक्च्युली काय झालं होतं ना की ही कथा मी की 40-45 वर्षापूर्वी लिहिली होती आणि ते असं वाटायचं की याचा अजून टाईम आला नाही आहे, अजून लोकांना समजणार नाही. आपण काय म्हणतो की तुम्ही देवाची परीक्षा का घेता? की तुम्ही म्हणता की मी हे करतो आहे कारण देव मला उत्तर देईल की नाही. लोक मस्जिदीत, मंदिरात, चर्चमध्ये जातात, पाया पडतात, देवाला विनंती करतात, पण कोणी ऐकतंय तुमचं? की नुसती तुम्ही भीक मागताय देवाकडे आणि त्याच्याकडनं काहीच उत्तर येत नाही, म्हणजे कोणी ऐकतच नाही तुमचं. मग तुम्ही हे सर्व का करता? तर तेव्हा जो हिरो म्हणतो की तेच मला बघायचं आहे की मी आता हा उपवास ठेवला आणि ह्याच्यामध्ये माझा जीव पण जाईल, तर त्याच्या बदले मला काहीतरी त्याचं उत्तर मिळेल की नाही. तर तो असा विचार करून देवाला प्रसंग घालतो आणि तो हळूहळू सामान्य माणूस, कमजोर माणसापेक्षा बदलून तो संत होतो. तर तेव्हा एक जर्नी असते. कोणी माणूस आज उठला झोपेतनं आणि सकाळी आणि रात्री संत झाला असं होत नाही. तर त्याच्या ही एवढ्या दिवसाची जर्नी असते, ते मी दाखवलं आहे की सावकार पण त्याला म्हणजे हे करू लागतो, मानू लागतो आणि सावकार पहिले त्याचा जीवाचा दुश्मन होता. तर ती जर्नी दाखवण्यामध्ये जे मजा आला मला लिहिताना आणि ते डायरेक्ट करताना, हे ते करताना. मग माझ्या भावानी अमितनी ते त्याचं म्युझिक पण इतकं छान दिलं होतं की ते म्हणजे मग ते पिक्चर म्हणजे ज्यांनी बघितले, मला ऑलरेडी 23 अवॉर्ड मिळाले त्या फिल्म्सला. तर आता आमची हेच आहे की लोकांनाही आवडेल आणि लोकं बघतील आणि मग ते स्प्रेड करतील की बाबा हे पिक्चर बघण्यासारखी आहे. नाही तर ते धाडधूड, मारामारी, प्यार, मोहब्बत, सेक्स ते सर्व चालू असेल, ते बघायचं असेल तर ते बघा, पण विचार करायचा असेल की जगामध्ये कसं असतं आणि सच्चाई म्हणजे तो हिंदीमध्ये म्हणतात ना, सच्चाई क्या होती है, तर ते दाखवायला मी हे पिक्चर काढलं आहे की त्याला नाव पण दिलं होतं मी की Payvatachi Savali. आमच्या पायवाटाला सावली नसते, पण आम्ही त्याला भरोसा करतो की आम्ही जिथे ज्या वाटेवर चालतो तिथे आमची सावली पडणार. तर हा पण एक गंभीर विषय आहे, तो एका कवितामधनं मी घेतला आहे आणि असं करून पिक्चर कंप्लीट केलं आहे. आता आमचे भाऊसाहेब बोलतील. Will you enjoy doing the
हां, ते खूप आवडलं मला पिक्चर. ते माझं
तुमचं संगीत आहे ना?
हां, इथं सांग.
संगीत आहे.
संगीत आहे.
तसं चॅलेंज हे होतं की
स्पीक इन हिंदी भाई.
एक प्रेम की कथा जो शुरू होती है और वो कहाँ जाके एक आदमी को इतना बदल देती है कि वो सीधा संत की तरफ चला जाता है. और उसमें ये जब प्रेम भी दिखाया है तो दिखाया कि प्रेम गहरा है, बट उसमें कुछ ही I love you, I love you वो सब नहीं है. वो सब
लेकिन इसमें संगीत बहुत मायने रखता है.
डेफिनेटली मायने रखता है, क्योंकि ये उसमें कहानी भी है संगीत में, जो कहानी को आगे लेके जाती है लिरिक्स में. जो त्रिगुण जोशी ने लिखा है वो बहुत अच्छा लिखा है. तो
नक्कीच. बरं, सेटवरती वातावरण काय होतं? तुमचे ज्यावेळेला सीन्स होत होते, त्याचे रिहर्सल्स आणि जेव्हा टेक्स्टची प्रोसेस होती, कशा प्रकारे तुम्ही पूर्ण केली? कारण का आज यातले काही कलाकार आत्ता इथे उपस्थित नाहीयेत, पण त्यांच्या वतीने तुम्ही काही गोष्टी नक्कीच सांगू शकता.
हो. हो, ऑफकोर्स. ते ॲक्चुअली असं नव्हतं की काही घरातनं वेगवेगळी माणसं आली आणि काम करतात. असं ते कुटुंब तयार झालं होतं तिथे एक सगळ्यांचं. म्हणजे एकत्र बसून जेवण असेल, कोणीतरी डबा घेऊन येतंय, काय घेऊन येतंय. सो ते एक ना कुटुंब झाल्यासारखं झालं होतं. सो केमिस्ट्रीसाठी वेगळं काही असं मला करावं लागलं नाही. आणि मुळात टेक्निकल मला बऱ्याच गोष्टी या फिल्ममधून शिकायला मिळाल्या. बराच एक छोटा किस्सा आहे त्यामध्ये. राजाबाबू फिल्म जर बघितली असेल ना, तर गोविंदाबरोबर शक्ती कपूर मागे छत्री घेऊन असतो.
हो, हो. हो, हो.
तसंच सेम एक सरांनी मला कॅरेक्टर दिलं होतं की तुझ्या मागे एक नेहमी छत्री घेऊन मुलगा असेल, त्याला कळायचंच नाही काय, म्हणजे छत्री ती कशासाठी दिली आहे तुला, तर तुझा जो सावकार आहे तो सावलीमध्ये पाहिजे. अख्खी फिल्म तुम्ही बघा, तो स्वतःवरच सावली घेऊन ये, मी उन्हात आहे. सो ही एक मजेदार किस्सा त्यामधला आहे. पण आहे सगळे ते कुटुंब होतं आणि छान मजा आली ओव्हरऑल सगळ्यांनाच एकत्र काम करताना.
नक्कीच, नक्कीच. आणि काय सांगाल एकूणच हिरो आणि ॲक्ट्रेसचे जे काही सीन्स आहेत, ते सुद्धा तुम्ही जवळून पाहिले असतील. ते कसे सगळे झालेले होते?
हो, हो, हो.
तुम्हाला पर्सनली तो सगळा जो हिरोचा बदलता प्रवास आहे, तो कसा तुम्ही शब्दबद्ध कराल?
हो. मुळात आपल्या हिरोबद्दल सांगायचं झालं तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचं गणित असं झालं होतं की तो उपवास करतोय खूप मोठा असं दाखवायचं होतं.
हं.
तर he is a method actor.
हं.
त्या माणसानं ॲक्च्युअलमध्ये उपवास केला होता एवढे दिवस, म्हणजे तो खातच नव्हता, फक्त जास्तीत जास्त पाणी आणि काकड्या खायचा, त्याच्यावर तो काहीच खात नव्हता. सो ते एक डेडिकेशन मला ते दिसलं. आणि त्याचं तुम्ही बघितलं असेल आता ट्रेलरमध्ये पण ना, तर शेवटचा जो भाग आहे की जो आता क्लायमॅक्सकडे जाणार आहे, सो त्यामध्ये त्याचा चेहरा उतरलेला आहे, बॉडी कमी झालेली आहे, ते ट्रान्सफॉर्मेशन आम्ही बघितलंय समोर. सो ते डेडिकेशन आणि बाकीचे ॲक्टर्स पण ऑफकोर्स त्याला साथ देतच होते त्या सगळ्या गोष्टींसाठी. पण ही गोष्ट एक मला अशी मनात राहून गेली ती की नाही, हे असं पाहिजे डेडिकेशन यार म्हणून.
वाह! नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या टीमचं हे डेडिकेशन आहे आणि ज्यामुळेच हा चित्रपट खूप उत्तम बनलेला आहे आणि प्रेक्षकही त्याला प्रतिसाद देतील अशी मी या निमित्ताने मनोकामना करतो. तुम्ही तिघांनीही अल्ट्रा मराठीसोबत जो संवाद साधलात यासाठी मी तुमचे तिघांचेही आभार मानतो आणि तुम्हाला या चित्रपटासाठी सदिच्छा व्यक्त करतो. Thank you so much.